सर एकूण मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे जरांगे पाटील बसलेला दुसरा दिवस आहे काल आपण बघितलं तर टी असेल भाग असेल तेव्हा तिकडे मराठा मोर्चा होते काय कसं काय बघताय असं गोष्टी मराठा मोर्चा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे पुन्हा जातीपातीचं राजकारण या ठिकाणी मार्ग मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदे देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर मागच्या वेळेस तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांच्या मला समोर जाऊन बोलू झाला आता त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय त्या मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील सर्वच लोक अडकलेले आहेत त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा मी बरोबर माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्याला गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना मग परत का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेला विचार सर निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारीला